रोज रोज भाजीपोळी खायचा कंटाळा येतो आणि काहीतरी वेगळं बनवावं असं वाटतं, त्यामुळे मी आज बनवत आहे वरण चकोल्या किंवा आपण त्याला वरण फळ पण म्हणतो. आणि बनवायला पण सोपं आहे, जास्त काही अवघड नाही, घरात सर्वांनाच आवडतात. त्यामुळे मी आज बनवायला घेतले आहेत वरण चकोल्या. तर त्यासाठी मी मुगाची डाळ वापरली आहे. तर मी 1 कप मूग डाळ घेतली आहे आणि पातेल्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं आहे. 2 ग्लास, साधारण 2-2.5 ग्लास ठेवायचे. पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवलं आहे आणि इकडे मी डाळ निवडून आणि स्वच्छ धुवून घेतली आहे अगोदरच. चांगली धुवून घ्यायची आणि उकळत्या पाण्यामध्ये टाकून द्यायची. मी पातेल्यातच टाकली आहे उकळायला. डाळ मी कुकरमध्ये नाही शिजवते, पातेल्यातच शिजवते. बनवायला पण सोपी. इकडे पाण्याला उकळी आली आहे. मी पाणी उकळायला ठेवलं होतं पातेल्यामध्ये, पाण्याला उकळी आली आहे. आता धुतलेली डाळ मी त्याच्यामध्ये टाकली आहे. डाळ टाकून घ्यायची आणि त्याच्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आणि 1 चमचाभर तेल टाकायचं आणि त्यावरती झाकण ठेवून द्यायचं. थोडा वेळ संपूर्ण झाकण ठेवायचं आणि अंदाज आला की आता उकळी फुटेल अशा वेळेस झाकण अर्ध करून घ्यायचं आणि मध्ये चमचा सोडून द्यायचा. आता मी पीठ भिजवून घेते. त्यासाठी मी पीठ जेवढं पाहिजे मला तेवढं पीठ घेतलं आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घेतलं आहे. इकडे डाळ शिजली आहे. डाळीला असं चमच्यानेच थोडंसं असं घोटून घ्यायचं आहे. थोडीशी बारीक करून घ्यायची चमच्यानेच आणि दुसऱ्या पातेल्यामध्ये मी तिला काढून घेते आता, कारण की या पातेल्यामध्ये मला फोडणी द्यायची आहे, त्यामुळे मी दुसऱ्या पातेल्यामध्ये काढून घेते. यामध्ये थोडंसं पाणी ओतून याच्यामध्ये ओतून घेतलं परत, म्हणजे पातेलं जळणार नाही जास्त. आणि तेच पातेलं मी फोडणीसाठी ठेवलं आहे. आता इकडे मी कोथिंबीर घेतली आहे, आलं घेतलं आहे, 7-8 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. आता हिरव्या मिरच्या मी व्यवस्थित बारीक चिरून घेतल्या आहेत. त्यानंतर आलं पण बारीक चिरून घेतलं आहे, लसूण पण घेतलं आहे बारीक चिरून आणि आता कोथिंबीर पण एकदम बारीक चिरून घेतली आहे, म्हणजे दाताखाली काड्या येणार नाही. आता मी इकडे फोडणी केली आहे, त्यासाठी 2 चमचे तेल टाकले आहे. त्यामध्ये मी हिरवी मिरची, आलं, लसूण टाकलं आहे आणि जिरे आणि मोहरी टाकणार.
अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं टाकलं. फोडणी चांगली तळतळू द्यायची, जिरे मोहरी. मिरच्या चांगल्या तळल्या गेल्या पाहिजे आणि लसूण पण. त्यानंतर पाव चमचा हळद टाकली आहे आणि चिमूटभर हिंग टाकला आहे. फोडणी चांगली छान खरपूस होऊ द्यायची. फोडणी जर चांगली बसली तर आपल्या वरण चकोल्या आणखी छान लागतील. हे पहा, फोडणी जवळपास झाली आहे. आता याच्यामध्ये आपण जी डाळ काढली होती पातेल्यामध्ये शिजलेली ती टाकायची. मी डाळ टाकून दिली आहे आणि आता आपल्याला जसं पाहिजे तसं पाणी टाकायचं. जर घट्ट पाहिजे असेल तर पाणी थोडंसं कमी टाकायचं आणि जर जास्तच पातळ पाहिजे असेल तर पाणी थोडंसं जास्त टाकायचं आणि मीडियम असेल तर त्या प्रमाणात पाणी टाकायचं. मला मीडियमच पाहिजे त्यामुळे मी त्याच प्रमाणात पाणी टाकलं आहे. आता याच्यामध्ये मीठ टाकायचं आणि याला छान उकळी येऊ द्यायची. मीठ आपण पिठामध्ये पण टाकलं आहे पीठ भिजवताना, त्यामुळे त्या प्रमाणातच मीठ टाकायचं आणि झाकण ठेवून द्यायचं. पाण्याला उकळी आली की मग त्याच्यामध्ये आपण वरण चकोल्या सोडणार आहोत. तर इकडे पाण्याला उकळी येते तोपर्यंत मी इकडे पोळी लाटून घेते. पूर्ण झाकण ठेवून दिले जेणेकरून पाण्याला लवकर उकळी येईल. हे पहा, जवळपास पाण्याला उकळी आली आहे. याच्यामध्ये मी थोडी जास्तच कोथिंबीर टाकली आहे आणि पीठ थोडंसं घट्टच ठेवायचं, पीठ जास्त पण पातळ करायचं नाही. पीठ जर पातळ केलं तर ते चिकटतात एकमेकांना. आणि आपण शंकरपाळे किंवा करंजा बनवायला जो फिरकीचा चमचा वापरतो ना, त्या चमच्याने मी याला आता असे काप बनवून घेते. जसे पाहिजे तसे, ज्या पाहिजे त्या प्रमाणात आपण असे काप बनवून घ्यायचे. आणि इकडे पाण्याला उकळी आलेली आहे, याच्यामध्ये हे काप टाकून द्यायचे. काप मात्र ते उकळत्या पाण्यातच टाकायचे, म्हणजे ते एकमेकांना चिटकणार नाही किंवा त्याचा गोळा बनणार नाही. पाण्याला उकळी चालूच आहे, त्यामध्ये मी असे पोळ्या लाटून काप टाकत आहे.
हे पहा, अशा एक एक करून मी सर्व पोळ्या करून घेतल्या आणि सर्व काप टाकून घेतले. त्याच्यावर झाकण ठेवूनच राहू द्यायचं, कारण की मग वाफ त्याची जात नाही. हे बघा, आणि लाटताना थोडंसं पीठ लावायचं जेणेकरून त्याचा घट्टपणा वाढेल. कोरडं पीठ लावायचं पोळीला, म्हणजे ते पातळ राहत नाहीत, घट्ट होतात. अशा एक एक करून मी सर्व पोळ्या लाटून घेतल्या. हे पहा, थोडंसं जास्त कोरडं पीठ लावलं ना तर अशा घट्ट होऊन येतात. मला अशाच आवडतात, त्यामुळे मी अशाच केल्या आहे. जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण झाल्या नाही आहेत आणि जास्त घट्ट पण झाल्या नाही आहेत. अशा छान लागतात. मी याच्यामध्ये काढून घेतले आहेत आता. आता याला वरनं थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे. अशी थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि वरनं लिंबू पिळायचं. जास्त नाही पिळायचं, थोडंच पिळायचं, पण छान लागतं त्याच्यामध्ये. लिंबू पिळून घेतलं. मला तो व्हिडिओ शूट करता नाही आला लिंबू पिळायचा, त्यामुळं तो नाही घेतला गेला. आणि वरनं अशी तुपाची धार. छान आपल्या वरण चकल्या बनवून रेडी आहेत. तुम्हाला जर मी बनवलेली वरण चकुल्याची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.